उद्या काय यूट्यूबला व्हिडिओ येणार नाही, त्यामुळे म्हणलं आता सांगू जरा थोडं. 2 मिनिट थांबा, लगेच तुला जाऊ दे मला. काय सांगतो या भावानं, जेवण करायला गेलो, आता जेवण करून आलोय मस्त मध्ये. आणि बघा सांगतो, आता टेंट जवळ आलोय. आता आता टेंटच्या आतमध्ये घुसायला लागलो या. 2 मिनिटात टेंटच्या आतमध्ये घुसतो या. तुम्हाला दाखवतो, थांबा एक मिनटं, आपण कुठं थांबलोय दाखवतो. पण फॉग लय पडलाय राव, लईच फॉग पडलाय. थंडी थंडी वाढायला लागली इकडे इकडं. बघा हे बघा, अशी जागा थांबलोय आपण. लय उशीर झाला जायला याला. हाय गणू भाऊ, हाय गणू भाऊ, मी आज पहिल्यांदा आलो आहे भाऊ. धन्यवाद भाऊ. एक मिनिट थांबा फक्त, मला टेंट, तुम्ही म्हणता टेंट कुठं लावला असतोय, तर हे बघा का टेंट इथे लावला हो का, असा इथं टेंट लावला या. हे मंदिर आहे भाऊ असं हो का इथं मस्त. म्हणजे जेवण झालं का? जेवण झालंय. सांगलीमधून खूप सपोर्ट, धन्यवाद भाऊ. कुठं आहे गणेश भाऊ? भाऊ आता तो आला तर एक दोन 220च्या पुढे ये लाईव्हला, 2:20च्या पुढे. बरं, झालं का जेवण? झालं जेवण झालं भाऊ. ओके ओके भाई, नहीं सो जाऊंगा, आप सो जाओ. सुबह कितना बजे उठते हो आप? सुबह कितने? 6 बजे. ठीक है, कोई बात नहीं. ओके, ठीक ठीक ठीक. चला, टेंटच्या आत फक्त भावांनो, आपलं टेंट लाईट लावू द्या. कुठं गेलं लाईट? ओके, तर हे लावली लाईट मी, इकडं कॅमेरा. धन्यवाद, तुम्ही सर्वजण आला लाईव्हला. मी म्हणलं येत आहे का नाही, पण आला कडे. वाव, बार आणला. या सगळेजण आले लाईव्हला. बोला भावांनो काय? हां या. काय म्हणता, जेवण झालं का? जेवण झालं, आता झालं. महाराष्ट्रातील नंबर 1 ब्लॉगर. ए नाही रे बाबा, ब्लॉगर कुठला आपण आता शिकतर आपल्याला अजून काही व्ह्यूज पण नाही त्यांना चांगले आहेत. कुठं आपण ब्लॉगर होणार भावानो राव. पुण्यात आला की दिवस दिवस लागते पुण्यात यायला. अजून मला लागते बरेच दिवस लागते मला अजून पुण्यात यायला, 3 महिने लागतील. बेळगावला कधी येणार आहे? येतो येतो, लवकर येतोय. भाऊ, मैं अयोध्या से बोल रहा हूँ, अपना मोबाइल नंबर मुझे दीजिए. अच्छा, नंबर दो आपको मैं कैसे दूँ अभी? इंस्टाग्राम आईडी पे आके मुझको मेल कर दो आप. आप इंस्टाग्राम आईडी पे आना और मेरे को मेल देना. एंड मैं ना अभी एक मिनट हेडफोन लगाता हूँ, जिससे मेरा आवाज़ आपको बहुत क्लियर आ जाएगा. शायद मेरा आवाज़ आपको आ रहा है ना? सभी लोगों को क्लियर आवाज़ आ रहा है ना मेरा?
ओके, हां, या सर्वजणांनी या भावांनो लाईव्हला. तुमचा भाऊ तुमच्या सेवेसाठी हजर आहे. काय प्रश्न विचारायचा का कोणाला इंस्टाग्रामवर? काय काय म्हणता ना, इंस्टाग्राम मेसेज बघा ना दादा तेवढा. हो, बघतो बघतो पटकन. आयडीचं नाव सांगा काय आहे ते, बघतो मी. हां, काय अजून भावांनो? भावांनो, पीठ आहे ते हे तुम्हाला माहिती आहे, पण त्यातमधलं एक आधीपीठ हे आहे आपलं हे काय याचं नाव गुवाहाटीमध्ये. तर उद्याच्याला गुवाहाटीमध्ये जातोय, संध्याकाळी गुवाहाटीमध्ये. आणि परवा सकाळ सकाळच्याला 49 पीठमधलं एक आधीपीठ आहे, तिथं आपण जाऊन दर्शन घेणार आहे. असं काहीतरी बघा. काळजी घ्या. हो, काळजी घेतो. कोल्हापूरचा <clears throat> भाऊ कुठे आहे? आता मी गुवाहाटीजवळ आहे, गुवाहाटीजवळ. आवाज आपका आ रहा कैमरा बॉक्स, कमेंट बॉक्स में आपका मोबाइल नंबर लीजिए कमेंट बॉक्स में. अरे यार, मेरे को कमेंट कमेंट तो मुझको नहीं आता यार लिखने, कमेंट मुझे नहीं आता यार भाई लिखने के लिए. इस पे कैसे रील ये करते हैं मालूम नहीं है. इतनी पढ़ाई लिखाई भी तो नहीं हुई मेरी. ओहो. बरं, काय भाऊ आवाज काय काय आता सध्याला एका चांगल्या ठिकाणी, काही अडचण नाही. आवाज येतोय माझा? बरोबर आवाज येतोय मला सांगा कमेंट करून. <clears throat> येतोय का? उद्याच्याला काय ब्लॉग येणार नाही यूट्यूबला, कारण की सांगतो की आज दिवसभर रेकॉर्डिंग करतो आणि उद्या दिवसभर बी रेकॉर्डिंग करतो. 2 दिवसाचं काय जी होईल ते तुम्हाला डायरेक्ट उद्या सकाळ सकाळच्याला दाखवतो. उद्या म्हणजे परवा दिवशी 2 दिवसाचा ब्लॉग तिसऱ्या दिवशी पडणार आपला. म्हणजे म्हणजे 2 दिवसाला ब्लॉग येणार इथनं पुढं. 2 दिवसाला, 2 दिवसाला ब्लॉग बरोबर आहे. भाऊ, मला एक रुद्राक्ष पाहिजे. भाऊ द्या ना रुद्राक्ष, द्या ना की रुद्राक्ष मिळणार काय नाही. रुद्राक्ष हे तुम्हाला सर्व द्या ना भाऊ, काही अडचण नाही आहे. तुम्हा सर्वांचा सपोर्ट राहून द्या. पण मला एक विचारायचं आहे भाऊ तुम्हा सर्वांना, यूट्यूबवरती हिंदी ब्लॉग आणि मराठी ब्लॉग ही मिक्स पाहिजे का नुसता मराठी पाहिजे का नुसतं हिंदी पाहिजे? मला सांगा, मी कमेंटची वाट बघतोय. मला सांगा, सगळ्या कमेंट वाचतोय. मला सांगा बरं काय केलं पाहिजे? हिंदी आणि मराठी मिक्स केलं पाहिजे का नुसतं मराठी केलं पाहिजे? काय करावा सांगा सांगा सांगा. तब्येत कशी आहे? तब्येत बरी आहे माझी. कोल्हापूरचा आहे भाऊ. बर बर, खूप सुंदर भाऊ, काळजी घ्या. हो, घेतो काळजी. मराठीमध्ये कमेंट टाका भाऊ.
ते इंग्रजी कमेंट इतकी पण नाही ना राव मला कळत. काय समजा बरं आहे बघा भावांनो. <sighs> थोडी रीच कमी आपली, काय भानगडच करणार, रीच का कमी व्हायला लागली, दमान दमान रीच कमी होती समजा गोष्टींची. मराठीच ब्लॉग पाहिजे तर काय. शुभम कुठे आहे? <clears throat> Shubham दुसऱ्या रस्त्याला आहे. मी आणि शुभम दुसऱ्या रस्त्याला. शुभम लाईव्हला आला, इंस्टाला लाईव्हला आहे शुभम. शुभम आणि मी गेला, शुभम वर तवांगकडे गेलेला आहे आणि मी आता गेलाय. मी गुवाहाटीवरून तवांगला जाणार नाही, ती वरच्या वरच गेलती मी खालनं आता वर निघालोया. जेवण झालं, जेवण झालं, आता जेवण झालं. जेवणाच्या आज लय बेकार चालते. आज म्हणलं जेवण नसतं मिळत, पण मिळलं आज जेवण आपल्याला. बाकीचं काय समजा बरं आहे भावांना बघा. जागा एक्सप्लोर करतो उद्याच्या मस्त मध्ये गुवाहाटीमध्ये जाऊन. काल गेलतो एका गावात, तिथं लय भारी वाटलं, लय भारी माणसं होती तिथली. गणू भाऊ, आमच्या व्हिडिओचं नाव डायरेक्ट इंग्लिशमध्ये काय काय आमच्या भाऊचं नाव गणू भाऊ, आमच्या काय व्हिडिओचं नाव डायरेक्ट इंग्लिशमध्ये समजलो ना मी कमेंट ती. मिक्स नको, मराठी मस्त आहे आपली. हिंदी काय हिंदीसाठी दुसरे चॅनल चालू करा. अरे भाऊ, काय समजणार तर मला. हिंदी आणि मराठी जर मिक्स केलं तर काय होतंय काय नेमकं ब्लॉग बघायला काय वाटतंय मला सांगा नेमकं भावांनो. नीट तुम्ही झोपता असत काय कमेंट आली आहे. पण काय पण म्हणा बरं का, मला कसं वाटतंय हिंदी ब्लॉग जर केलं ना, पण हिंदी ब्लॉग ते काय होतंय ना, एक मजबुरी वाटते मला बोलायची, एक मजबुरी असल्याने वाटते मला ब्लॉग. आणि मराठी कसं मला मन मोकळेपणानं बोलतो ना मी मराठी. हिंदी म्हणजे कसं होतंय माहिती का, ती जबरदस्तीनं बोलायला लागतंय, जबरदस्तीनं. त्यामुळं मला मराठीचं जरा थोडी बरी वाटते. माणसं म्हणते तेव्हा तुझी हिंदी जर मला तर हिंदी लांब लांबपर्यंत तुझी पसरल, लांब लांबपर्यंत बघतील तुझी. पण एक म्हणणं येतं आहे की भावांनो, जर का हिंदी काय माझं डोक्यात पण पडतं या ही भाषेचं काय करावं समजत नाही काय काय वेळेस. दुसरं चॅनल बनवायचं म्हणजे अवघड आहे. माझं किती चॅनल होतं, फेसबुक, इंस्टाग्रामचे 2 ID, यूट्यूबची ID. हा असाच लय लोड झाला आहे मला, भयंकर लोड झाला आहे, लय लोड झाला आहे. काय करावं काय समजत नाही. लगेच सामान हो का सगळं इथं आहे आता. इथं एक पेटी आहे, इथं एक पेटी आहे मस्त मध्ये. झोपायच्या तयारीत आहे आता म्हणलं झोपून झोपी जावं म्हणलं. नेटवर्क मला कमी काय बहुतेक, नेटवर्क प्रॉब्लेम झाला मला.
गणू भाऊ आमच्या आजचा ब्लॉगचं नाव डायरेक्ट इंग्लिशमध्ये म्हणला. अच्छा, ब्लॉगचं नाव इंग्लिशमध्ये होतं काय? इंग्लिश होतं का हिंदी होतं ते? इंग्लिश होतं काय? अच्छा, तर ते थंबनेलमध्ये राडा झाला माझी म्हणा की समजा. उद्या थंबनेल जरा थोडा चेंज करतो, थांबा. काहीतरी वेगळं चेंज लागेल करायला मला. करू काहीतरी आपण, काय अडचण नाही, पण सर्वांना आवडलं पाहिजे ना ते. मला वाटतं एक मनाला मराठी पण चांगली आपली, मला मराठी पण आपली भारी वाटते. आणि तिकडं मराठीकडे जर बघायला गेलं तर असं वाटतं की बाबा आपले बाहेर बाकीचे पण लोक अजून बरेच जण बघतील जर आपण हिंदीमध्ये बोलायला चालू केलं तर. तर हेच समजत नाही की बाबा काय करावं आणि काय नाही ते, असं होतं जरा थोडं. <clears throat> ओके भाऊ, हिंदीमध्ये पण केलं तरी चालेल. बरं, हिंदीमध्ये चालेल का? पण प्रॉपर हिंदी, त्यातमध्ये मराठी मिक्स पाहिजे का कसं? हिंदी मिक्स, आपली मराठी मिक्स असू दे ना हिंदीमध्ये, काय अडचण आहे तेव्हा, बरोबर का? काय म्हणणं आहे तुमचं? हिंदीमध्ये मराठी मिक्स असू द्या ना आणि मराठीमध्ये बी हिंदी मिक्स असू द्या, त्यामुळे पब्लिकला बघायला अजून अट्रॅक्शन वाटेल ना, भारी वाटेल ना बघायला. हां, काय म्हणताय? एक कमेंट मराठीत टाका रे भाऊ, मराठीत कमेंट टाका, मराठीत कमेंट टाका, इंग्रजी कळत नाही आपल्याला. <clears throat> भाऊ नंबर भेटेल का? सॉरी भाऊ, नंबर नाही भेटू शकत राव. I am really sorry भाऊ, मनापासून माफ करा, मोठ्या मनानं माफ करा, बारक्या मनानं माफ करा. जे चालू आहे ते चालू राहून द्या, मिक्स पण भारी वाटतं. बरं, हां, ही झाली नाही काहीतरी कमेंट एक नंबर. काही अडचण आली, काही अडचण नाही, चांगले मिक्स. बर, आत्ता कुठं आहे? आत्ता आहे पाठीमागायला. काश्मीरला येणार आहे का? काश्मीरला आता नाही, काश्मीरला आता काही कामच नाही ना आपलं. भाऊ काश्मीरला आता तर काय नाही, पण उद्या, उद्या कुठलं <clears throat> काश्मीरला आता बघू एखाद दिवशी निवांत. हम्म. हम्म, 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 हम्म. हो हो हो. मी अहिल्यानगर कधी येणार? अहिल्यानगरला यायला बरा टाईम आहे अजून. अहिल्यानगरला यायला बरा टाईम मला अजून, तरी मला लागतील साधारण तर पण किती सांगू तुम्हाला, जास्तीत जास्त तरी अहिल्यानगरमध्ये यायला अजून 5 महिने लागतील अहिल्यानगरमध्ये यायला, पण नक्कीच येईल मी. ये मेरा वादा है आप सभी लोगों से, मेरे भाई लोगों, आ जाओ, सभी लोग आ जाओ. येणार असाल तर सांगा. कुठं? काश्मीरला वय? बरं बरं बरं, नक्की सांगतो. व्हिडिओ तुम्हाला कळून जाईल ना. आणि इंस्टाला येऊन लगेच DM करा मला, मग तिथनं लगेच आपण येतोच मी, काय अडचण नाही. शिवराय दादा, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय भाऊ. हां, छत्रपती संभाजीनगरला कवा येतो? लवकरच येतो. पण एक सांगतो भावांनो, मगाशी आपलं एक इंस्टाग्रामला का नाही एक फॉलोअर भाऊ होता, येडा आहे आपल्यासाठी पूर्णपणे येडा आहे ते. येडा म्हणजे कसं सांगू का, ती रडतं भावांनो माझ्यासाठी. त्याला जर मी नुसता फोन केला तर अहो विश्वास नव्हता म्हणून तुमचा मला फोन येईल म्हणून. आणि मग भावांनो त्याला फोन केला, त्याला विश्वास बसत नाही, ती तरी पण रडत होता. मी मगाशी त्याला फोन केला <clears throat> आणि एक रेकॉर्डिंग तयार केलं. रेकॉर्डिंग तयार करून मी काय केलं ना, डायरेक्ट व्हिडिओ तयार केला मी. त्याला म्हणलं भाऊ तुझ्यासाठी गिफ्ट आहे. काय गिफ्ट आहे सांगा मला, मला काय गिफ्ट आहे? त्याला मी सांगितलं ना काय गिफ्ट आहे, मला त्याला नाही सांगितलं. काय मराठीतलं माणूस वाटतोय, असे व्हिडिओ बनव, व्हिडिओ खूप छान आहेत. बर, मातीतलं माणूस वाटते, असे व्हिडिओ बनव. काश्मीरला येणार असेल तर नक्की सांग, भेटूया. हो नक्कीच. तर भावांनो काय झालं, मला मेसेज आलाय कुठला, 500 बी गेलं माझं. चला काय अडचण नाही. 33 रुपयाचा मगाशीच बॅलन्स केला, 2 GB. या फेसबुकला बी व्हिडिओ टाकला अपलोडला. भाऊ मानलं आहे तुम्हाला लई हिंमत लागते. हा, हिंमत तर पाहिजे ना, समध्या गोष्टीमध्ये हिंमत पाहिजे ना. हिंमत जर नसली तर मग माणूस काहीच नाही करू शकत. भावांना आता झोप लागली या 15 मिनिटं लाईव्हला. हा लाईव्ह चालाय पाहिजे 1 तास 1.5 तास का नाही हो. <clears throat> सोलापूरला यायला अजून 3-4 महिने लागतील अजून सोलापूरमध्ये यायला. <clears throat> म्हणजे तुला म्हणून फक्त असे व्हिडिओ बनवतो. चालतंय भावांनो, झोपतो आता मी, लई झोप लागली या. चला भावांनो, भेटतो रे पुढे परत उद्या. उद्या बघू लाईव्ह संध्याकाळच्याला घेऊ, पण उद्या पण काही व्हिडिओ येणार नाही यूट्यूबला, परवाची व्हिडिओ येतो या. हर हर महादेव, जय महाराष्ट्र. जेवण झालं का दादा? जेवण झालं की?